नमस्कार, मी मंगल संजय गायकवाड. मी माजी पंचायत समिती सभापती. मी आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देते. येणारी दिवाळी ही आपणा सर्वांना सुख, शांती आणि समृद्धी घेऊन आपल्या घरी येवो अशी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करते.
नमस्कार, मी संजय विष्णू गायकवाड, खरपुडी बुद्रुक, माजी सरपंच, माजी चेअरमन. आपण आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं आरोग्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी आमच्या गायकवाड परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना ह्या दीपावलीच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
आता रेटवडी वाफगाव गटाची जिल्हा परिषद निवडणूक होणार आहे. यामध्ये तुमच्या आवडीचा उमेदवार कोणता आणि का आवडतो त्याविषयी आपलं मत मांडा.
आज खरं तर पाहिलं तर आमच्या गावचे आदर्श सरपंच जयसिंग शेठ भोगाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, त्यांनी आमच्या गावचा विकास अतिशय सुंदर असा केला. आमच्या गावामध्ये मंदिरं असो, रस्ता असो, वाड्या वस्त्यांना जाणारी किंवा पाण्याची सोय असो, सर्वांना सोय देण्याचं काम किंवा देवाबत्ती, आरोग्य सर्व पाहण्याचं काम आमच्या गावच्या सरपंचांनी केलं. आणि त्याच पावलावरती पाऊल ठेवून आजच्या ज्या उमेदवार आहेत दिप्तीताई प्रसाद भोगाडे, ह्या सासरच्या लोकांकडून त्यांचा वसा आणि वारसा घेऊन त्या आमच्या ह्या भोगाडे परिवारामध्ये आल्यात. त्यांनी समाजासाठी किंवा समाजाला असणारी नाळ त्यांच्यामध्ये अगोदरच असल्यामुळं येणारा जाणारा कार्यकर्ता किंवा लोकांच्या मनातल्या भावना ओळखण्याचं काम त्या सुनबाई करतात. त्या अतिशय हुशार आणि कर्तृत्वान आहेत.
आपण आता सभापती ताईंचं मत जाणून घेऊया. दीप्तीताई भोगाडे, चेअरमन साहेबांनी सांगितलं ते उमेदवारच का तुम्हाला आवडतं, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
त्या सर्व महिलांमध्ये सक्षम आहे आणि असं पाहिलं तर त्या एकत्र कुटुंबातल्या आहेत. त्यांच्या वडिलांकडनं, माहेरकडनंही त्यांना सामाजिक क्षेत्रातील काम करण्याची माहिती आहे. त्याचप्रमाणे स्वभाव नुसता व्यवस्थित असून चालत नाही, स्वभाव शांत, मनमिळाऊ आणि लोकांच्या संपर्कामध्ये असणार आहे, स्वतःचा निर्णय स्वतः घेणार आहे. त्यांना कुणी असं सांगितलं आणि त्यांनी निर्णय घेतला असं होणार नाही. त्या स्वतः निर्णय घेऊन आपल्या गावाचा जसा विकास झाला तसा आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाचा त्या विकास करतील. सर्व महिलांमध्ये त्या सक्षम आहे असं मला वाटतं आणि त्या निवडून येणारच अशी 100% मला खात्री आहे.
सभापती साहेब, आता तुम्ही ह्या उमेदवाराविषयी तुमचं मत मांडलं. ह्या उमेदवाराकडनं भविष्यात तुमच्या काय अपेक्षा असतील बरं? असं मग तुम्हाला काय वाटतं, हे जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर तुमच्या काय अपेक्षा आहे, गावामध्ये काय काय केलं पाहिजे?
खरं तर महिलांचं नेतृत्व हे स्वयंभू लागतं. महिलांना स्वतःचं ज्ञान असणं गरजेचं असतं आणि ते सर्व गुण ह्या दीप्तीताईमध्ये आहेत. ह्या दीप्तीताई स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतात. त्यांना कोणाच्याही आधाराची किंवा कुबड्यांची गरज लागणार नाही. आणि आमच्या गावामध्ये ज्याप्रमाणे विकास झाला त्या विकास पाहण्याचं काम त्यांनी स्वतःही केलेलं आहे. आणि आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये मग रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गट असेल, ह्या गटामध्ये राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी त्या स्वतः सक्षम आहेत आणि त्या करून घेतीलच असा आमचा पूर्ण आत्मविश्वास आहे.
धन्यवाद.